यंदा गणपती बाप्पांच्या मूर्तीची परदेशामध्ये मोठी मागणी वाढली. विशेषतः दगडूशेठ गणपतीच्या मूर्तींना प्रचंड प्रतिसाद मिळतो. Pune आणि पेण इथल्या मूर्तींची आखाती देशांसह अमेरिका, UK, Dubai आणि थायलंडमध्ये मोठी मागणी. येत्या काही दिवसामध्ये पुण्यातून जवळपास 200 Ganesh Murti परदेशात रवाना होणार आहेत. कुरिअर मार्फत त्यांची पाठवणी सुरू असून आता ती अंतिम टप्प्यात आहे. या वाढत्या मागणीमुळे मूर्तिकारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
वर्षापासून अमेरिका म्हणा, लंडन, UK म्हणा, आखाती देशात म्हणा, प्रचंड मागणी आहे. तिथे मूर्त्या मिळतात, पण एवढ्या रेखीव आणि सुबक नसल्याकारणाने आपली मराठी लोकं जी आहेत त्यांची 2 वर्षापासून फार मागणी होती की आमच्या इथे तुम्ही घरपोच दिलेत तर आम्ही पैसे देऊ, पण आम्हाला घरी मिळाली तर चांगली सुबक मूर्ती आम्हाला उत्सव साजरा करता येईल. तर आपण आता अमेरिका, आखाती देशात, दुबईमध्ये आणि UK, Australia या देशात पाठवतोय.
त्याची प्रोसेस कशी असेल, आपण कशा पद्धतीने त्यांना पाठवणार, कारण घरपोच बाप्पा मिळणार असं तुम्ही म्हणलेलं आहे.
एकतर 6 ते 7 दिवसाचा वर्किंग डेज कालावधीमध्ये हा बाप्पांची मूर्ती घरपोच जाईल. पूर्ण इको फ्रेंडली आहे ही मूर्ती, की जेणेकरून त्या त्या देशात कशी परवानगी विसर्जनाच्या सोयीनुसार ही घरगुतीच विसर्जन होईल आणि त्याचे पूर्ण माती झाडांना वापरता येईल, असे आम्ही पूर्ण योजना केलेली आहे. आणि तसेच अनेक फोन येत आहेत, अनेक व्हॉट्सॲपवर ऑर्डर्स येत आहेत, अनेक वेबसाईटवर ऑर्डर्स येत आहेत. आणि महाराष्ट्र मंडळ हे जे काही प्रकार आहे अमेरिकेमध्ये की सगळ्या मराठी लोकांचे ग्रुप आहेत, ते त्यांच्याकडे एक मेसेज टाकला की अनेक ऑर्डर्स येत आहेत, की सगळीकडे तो मेसेज पोचतोय आणि त्यामुळे मागणी वाढते आहे.
नक्कीच आपण पाहतो की जे अमेरिकेत किंवा परदेशात जाणाऱ्या ज्या मूर्त्या आहेत त्याची उंची या ठिकाणी ठरलेली आहे आणि या ठिकाणी जे बॉक्स आहेत त्याला असं सुंदर प्रकारे सुरक्षित अशी पॅकिंग सुद्धा करण्यात आलेली आहे. हा जर तुम्ही बॉक्स बघितला तर बॉक्समध्ये आपण पाहतोय की या ठिकाणी मूर्ती जी आहे ती पॅक केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा इजा किंवा तुटू नये याची काळजी या ठिकाणी घेतली जात आहे. आणि ही आता ही बॉक्स आहेत ते आता अमेरिका, आखाती देश, थायलंड या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांबरसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.